कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
जरी माघार पण घेतली तर स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी लवकरात लवकर हायकोर्टामध्ये ते सी बी आय चौकशीची मागणी करणार आहे. पूजा चव्हाणला न्याय मिळाला पाहिजे. ज्या प्रकारे दिशा सालियानसाठी न्यायाची मागणी होत आहे तसंच पूजा चव्हाणला पण न्याय मिळायला पाहिजे. एक वंजारी समाजाची एक गरीब घराची मुलगी होती, पूर्ण पुरावे होते, तिचे मर्डरचे पूर्ण पुरावे होते, कोणते मंत्रीसोबत संबंध होते, काय काय होता, सगळं काही त्यावेळे सगळ्यांचे समोर आला होता, मीडियावरती आज पण आहे, तरी पण तिला न्याय भेटला नाही. पण आज पाच वर्ष नंतर दिशा सालियानसाठी न्यायाची मागणी करत आहे, खूप चांगली गोष्ट आहे. पूजा चव्हाणला पण न्याय द्या. आणि जरी नाही दिला, आणि असं मला माहीत पडलं होतं की चित्रा वाघ ताईने पण खटला टाकलेला आहे ज्याच्यामध्ये त्यांनी माघार घेण्याची ॲप्लिकेशन दिली होती, पण काही गोष्ट नाही, मी पण आहे. जरी माघार पण घेतली तर स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून मी लवकरात लवकर हायकोर्टामध्ये ते सी बी आय चौकशीची मागणी करणार आहे आणि पूर्ण पुरावेसहित लवकरच लवकर मी याच्यावरती पूर्ण पत्रकार परिषद घेणार आहे. Pooja Chavhanला न्याय मिळाला पाहिजे. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.